नमस्कार सावरकरजी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. माझं पूर्ण नाव उमेश नारायण सावरकर.
हा जो ढेंचा लावता तुम्ही, हा दरवर्षी लावता की काही योजनेअंतर्गत घेतले?
अं, हा दरवर्षी लावतो आणि योजनेअंतर्गतच लावलेला आहे हा आता.
कोणत्या योजनेअंतर्गत लावले?
अं, पंजाबराव हा पंजाबराव देशमुख सेंद्रिय.
पंजाबराव देशमुख सेंद्र सेंद्रिय शेती मिशन योजनेअंतर्गत.
हा, हो हो सर.
किती एकरामध्ये लावला ढेंचा?
हा अडीच एकरमध्ये लावलेला.
अडीच एकरमध्ये. तर हा मग केव्हा दाबता याला चिखलामध्ये
याला फुलावर फुलवर येण्याच्या अगोदरच याला दाबून देतो.
दाबून घेता? हा लावला, हा टाकल्यानंतर तुम्हाला मग रासायनिक खतं टाकायची गरज नाही ना?
नाही, खूप कमी पडतो, नाहीच्या बरोबर.
तसंही आपण ही योजना योजनेअंतर्गत घेतला आहे, सेंद्रिय शेती योजनेअंतर्गत, त्यामुळे रासायनिक खत टाकायची गरज नाही.
हा, सेंद्रिय शेती. गरज नाही.
हा टाकल्यामुळे आणि आपण रासायनिक खतं टाकत आहे त्याच्यामुळे उ आपला जो उत्पन्न आहे, उत्पन्नामध्ये काय फरक आहे
उत्पन्नामध्ये वाढ होतो आणि रासायनिक खत कमी लागतो, त्याच्यामुळं आपली अं, म्हणजे पैशाचे जो प्रॉफिट म्हणतो तो आपली वाढ होते त्याच्यात आणि जास्तीत जास्त मिळतो, कारण खताचे प्रमाण कमी होतं ना.
जास्त, आणि आपली जमीन पण चांगली राहते, जमिनीचं जमिनीची भुसभुशीत राहते.
आणि जमीन मेन म्हणजे जमिनीची पोत चांगली राहते आणि भुसभुशीत राहते.
त्याच्यामुळे तुम्ही बाकी लोकांना काय न्याय आहे सांगू शकता?
बाकी लोकांना माझं मत तर हेच आहे की बाकी लोकांनी सुद्धा रासायनिक खताला सोडून सेंद्रिय श शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या जमिनीची पोत वाढेल आणि हिची सुपीकता वाढेल
हां. आणि जो तो आपण जो अन्न खातो, हां, विष विषमुक्त अन्न मिळेल ना तुम्हाला, तुमच्या परिवाराला.
आणि त्याच्यात सुद्धा विटॅमिन्सचे प्रमाण चांगले. हो हो हो
सगळे फायदे आपण सेंद्रिय शेती केली त्याचे फायदे आहेत, तुम्हाला पटले आहे, बाकी लोकांना पण पटलं पाहिजे.
हो पटल्यास.
तुम्ही बाकी लोकांना सांगा जवळचे आपल्या की सेंद्रिय शेती करा.
माझा तर प्रयत्न चालूच आहे आणि लोकांना जर मी प्रोत्साहित करतो की ढेंचा टाका बुवा म्हणून, आणि त्यांनी सुद्धा भरपूर लोकांनी टाकलेला आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद सावरकर साहेब.
ठीक आहे सर, नमस्कार.